प्रेक्षकांनो, chotya bayochi mothi swapna तर आजचा भाग त्यांनी प्रचंड हिंसक असा दाखवला आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. तर सुरुवात तर त्यांनी बयोच्या सकाळपासून केली आहे. म्हणजे बयो सकाळपासून उठून जसं जसं वेळ मिळेल तसं जसं काम करताना अभ्यास करताना दाखवली आहे. हे तर त्यांनी खूप छान दाखवलं आहे. पण आता गौतमीला बयोचा अभ्यास काही सहन होईना. ती आता इराला उठवायला जाते आणि म्हणते, उठ इरा उठ, अगं क- किती वाजलेत, तुला अभ्यास नाही करायचा आहे का, नापास व्हायचं आहे का तुला? इरा उठते आणि म्हणते, काय गं मम्मा, मी काही नापास वगैरे नसती होत, मला झोपू दे थोडा वेळ. आता गौतमी म्हणते, अगं असा झोपून राहिले ना तर नापासच होशील, उठ लवकर, मला आवडा आवडणार नाही तू नापास झालेली. आता इकडे शुभमकरांना बयो अभ्यास करताना दिसतीये आणि त्यांना लहानपणीची बयो आठवली आहे. आता ते तिच्यासाठी दूध आणतात. बयो म्हणते, बाबा हे कशाला आणलं तुम्ही? आता शुभमकर म्हणतात, बाळा तू हेल्दी राहावीस ना, तुझा तुझा पेपर आहे, तुला अभ्यास करायला ताकद पाहिजे, म्हणून हे दूध घेऊन टाक बरं लवकर. आणि बेटा तुझी काळजी मी नाही घेणार तर कोण घेणार? खरं तर प्रेक्षकांनो, बयोचं डेडिकेशन यामध्ये खरंच वाखाणण्याजोगतं आहे. बयोने खूप कष्ट केलं आहे आणि खूप त्रास सहन करून ती इथवर पोहोचली आहे, हे मात्र अगदी मानावं लागेल आपल्याला. आता आजसुद्धा डॉक्टरांना आठवण आली आहे भारती त्यांची. ते म्हणतात की तुझ्या आईच्या डोळ्यात स्वप्न होतं तुला डॉक्टर करायचं, भारतीचं स्वप्न होतं की तू डॉक्टर व्हावीस आणि बयो तुला त्यांचं हे स्वप्न पूर्ण करायचं आहे. हं बाळा, चल बरं लवकर दूध पिऊन घे. बयो आता दुधाचा ग्लास तोंडाला लावते आणि थोडंसं दूध पिते. डॉक्टर म्हणतात, शाबास, आता कसं? शुभमकर खूप इमोशनल झालेले असतात. ते म्हणतात, प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं आपल्या मुलाने मोठं व्हावं, खूप शिकावं, मेहनत करून पुढे जावं. बयो बेटा, मला विश्वास आहे तू सुद्धा अशीच पुढे जाशील आणि तू खूप मोठी डॉक्टर होशील. छानसा इमोशनल सीन होता. बयो पण म्हणते, हो बाबा, मी नक्की माझ्या आईचं स्वप्न पूर्ण करेल. आता हे शुभमकर म्हणतात, बरं आता तू दूध पिऊन घे, मी आलोच. हं, बरंच काही छान बोलतात शुभमकर तिला. आता तेवढ्या तिथे गौतमी येते आणि बयोच्या हातातला ग्लास अशी भिरकावते आणि फोडून टाकते. खरं तर या ग्लासच्या पडण्याच्या आवाजामुळे डॉक्टर शुभमकरांनी परत यायला हवं होतं, बराच मोठा आवाज होता. असो, तर आता गौतमी म्हणते, तुझ्यासाठी दूध नव्हतं आणलं मी, मोलकरणीसाठी दूध नाही आणलंय, आरवसाठी आणलं होतं माझ्या. बयो म्हणते, ते सगळं ठीक आहे, पण असं दूध भिरकवायची काय गरज होती तुम्हाला? गोमातेच्या पोटातून येतं दूध, अन्न वाया घालवावं का? आता ही गौतमी म्हणते, ए जास्ती शहाणपणा करू नका, मला शिकवायची गरज नाहीये. बयो म्हणते, हां मी तरी कोणाक सांगते म्हणा, मी अभ्यास करते हे बघून तुमच्या पोटात खूप दुखत असेल ना, आलं आलं माझ्या लक्षात ते. गौतमी म्हणते, ए तुझ्या अभ्यासाशी मला काही देणं घेणं नाही आहे, तू अभ्यास कर नाही तर नको करू, माझ्या घरातली कामं राहिली ती आधी कर. बयो म्हणते, हो करणार आहे ना, नक्की करणार आहे, तसं पण माझा अभ्यास झालेलाच आहे. आणि आता ती काहीतरी उलटून बोलते तिला. आता बयो गौतमी तिच्यावर ओरडणार, तेवढ्यात तिला सौदामिनीचा कॉल आला आहे. आता गौतमीला जरा चुटपुट लागली आहे की सौदामिनीने हिला एवढ्या सकाळी का कॉल केला असेल. आता बयो या गौतमीकडे रागाने बघते आणि तिथून निघून जाते. पण आता गौतमी मनात विचार करल करायला लागते की कशाला फोन केला असेल सौदामिनीने, काय काम असेल तिचं, काहीही असो, बयो तुझी जीभ फार चालायला लागली आहे, पण आता थोडेच दिवस, आता लवकरच तुझा हा अभ्यास, तू कितीही अभ्यास केला तरी तो तुझा अभ्यास वायाच जाणार आहे, आता बघशीलच तुम्ही काय करते. तर आता इकडे बयो सौदामिनी आणि विशालला भेटायला आली आहे. सौदामिनीने थालपीठं आणि दही आणलं आहे. तर आता ती बयोला पण म्हणते, अगं सरस्वती ये ना, तू पण जॉईन कर ना आम्हाला. बयो म्हणते नको नको, माझा नाश्ता झाला आहे, माझी आई पण माझ्यासाठी अशीच थालपीठं बनवायची. सौदामिनी म्हणते अगं मग चल खा आमच्यासोबत थोडा एखे एखादा घास. बयो म्हणते नाही खरंच नको, तुम्ही जेवा दोघं जणं. आता विशाल म्हणतो मी आलोच ताट घेऊन. मग आता सौदामिनी अगदी आपुलकीने बयोला सांगते की अगं सरस्वती, माझ्या मुलाने ना काल मला आई म्हटलं आणि त्याने मला भरवूसुद्धा दिलं. आता बयो हे ऐकून खुश होते आणि म्हणते काय सांगताय काय. आता खरं तर सौदामिनी हे जे काही सरस्वतीला शेअर करत असते ना, असं वाटतं ती खूपच मनापासून बोलते. खरं तर मला असं वाटतंय प्रेक्षकांनो की सरस्वतीला ही सौदामिनीच वाचवेल नंतर, आणि मे बी दुष्यंतसुद्धा, कारण असा मला एक अंदाज आला आहे. असो आता विशाल म्हणतो काय बोलताय तुम्ही. मग सौदामिनी म्हणते अरे काय नाही का, तिला तेच सांगत होते मी की काल तुम्हाला आई म्हणाल असते. आता बयो म्हणते खरंच मी खूप खुश आहे तुम्हा दोघांसाठी. आता ही सौदामिनी म्हणते हे सगळं फक्त तुझ्यामुळेच शक्य झालं आहे सरस्वती, त्यामुळे तुला खूप खूप मोठं thank you, तुझे हे उपकार मी कधीच विसरू शकत नाही. सौदामिनीच्या या गोड गोड बोलण्याला विशालसुद्धा बिचारा भुललाय. आता तेवढ्यात तिथे दुष्यंतचा कॉल येतो सौदामिनीला आणि तो विचारतो तिला कुठेस तू, तुला काहीतरी सांगायचं आहे. सौदामिनी म्हणते बोल. आता तिने विशालला जाणवू नाही दिलंय की या दुष्यंतचा फोन आहे म्हणून. आता दुष्यंत म्हणतो त्या सरस्वती भारतीबद्दल काहीतरी तुला सांगायचं आहे, तिचं ते क्लिनिक आणि तिला संपवायची एक आयडिया केली काढली आहे मी, त्यामुळे तू लवकर ये, मला बोलायचं आहे. आता ही सौदामिनी म्हणते यावेळेला ऑर्डर कन्फर्म आहे ना तुमची. दुष्यंत म्हणतो काय बोलतेस, पोहोच लवकर. आता सौदामिनी या दोघांना म्हणते तुम्ही दोघं जणं सुरू करा, मला महत्त्वाचं काम आलं आहे, मी निघते. आता बयो म्हणते सर मी खूप खुश आहे आज तुमच्यासाठी, चला मी तुम्हाला वाढून देते. हां आता हा विशाल मनात विचार करतोय सरस्वती तू म्हणतेस तसंच खरंच सौदामिनी मॅडम बदललेल्या असू देत म्हणजे झालं. असो तर आता पोटे सरांनी सगळ्या आयडियाची कल्पना स्वतःवर क्रेडिट घेऊन सांगतायत दुष्यंतला की सर मी सांगितलेली आयडिया भारी आहे. दुष्यंत म्हणतात तुम्ही सांगितलेली पोटे, पण आता ही लगेच पोटे सर म्हणतात नाही तुम्ही सांगितलेली. मग आता दुष्यंत म्हणत असतो कुठे गेली असेल सौदामिनी. तर आता तेवढ्यात सौदामिनी येते आणि मग दुष्यंत तिला विचारतात कुठे गेली होतीस. सौदामिनी म्हणते त्याच्याशी तुला काय करायचं आहे, तू कशाला बोलवलं आहे ते सांग ना. मग आता लगेच पोटे सर म्हणतात मॅडम एक भारी कल्पना आली आहे त्या सरस्वती भारतीला कायमचं संपवण्याची, नाही म्हणजे माझी नाही आहे, दुष्यंत सरांची कल्पना आहे. मग आता सौदामिनी म्हणते काय कल्पना आहे ते बोला, फक्त ते फडतूस क्लिनिक तुम्ही घालवणार आहात की नाही तेवढं मला सांगा. पोटे सर म्हणतात अहो मॅडम त्यापेक्षाही भारी कल्पना आहे. मग आता दुष्यंत म्हणतो थांबा जरा पोटे मी बोलतो. मग आता दुष्यंत सर सांगतात या सौदामिनीला की त्या सरस्वती भारतीला कायमचं संपवायचं आपल्याला, पेशंट दगावणार आपल्या क्लिनिकमध्ये आणि जाणार तिच्या क्लिनिकमध्ये आणि सगळा आळ तिच्यावर येणार. हे ऐकल्यावर खरं तर सौदामिनी आधी घाबरते. मग दुष्यंत म्हणतो घाबरू नकोस, अगदी फुलप्रूफ प्लॅन आहे, काहीही प्रॉब्लेम होणार नाही आहे.
बघ, तुला त्या सरस्वती भारतीला दवाखान्यातून अगदी सहज हाकलून देता येईल. जर तिच्या हाताने पेशंट दगावला तर तिला पुढे डॉक्टर पण होता येणार नाही. आता ही चिडते सौदामिनी आणि म्हणते, पण त्याच्यासाठी पेशंटला का मारायचं? ही तुझी फडतूस आयडिया आहे का दुष्यंत? दुष्यंत म्हणतो, दुसरा काही इलाजच नाही आहे. अगं खूप चांगला प्लॅन आहे, तू विचार कर. आता तेवढ्या तिथे गौतमी येते. खरं तर सौदामिनीला या सगळ्या गोष्टीची भीती वाटली असं दाखवलं आहे, पण नंतर अगदी नॉर्मल रिॲक्ट करते हां ती. आता बयो अभ्यासाच्या मूडमध्ये असते, चालताना सुद्धा गौतमी तिला जोरात ओरडते आणि म्हणते, काय चाललंय, डोळे फुटलेत का तुझे? बयो म्हणते, सॉरी, मी ते जरा अभ्यास करत होते ना. गौतमी म्हणते, तू अभ्यास करतेय याचा दुसऱ्याला कशाला त्रास, तुला कळत नाही का रस्त्याने चालताना समोर बघावं? बयो म्हणते, सॉरी म्हटले ना तुम्हाला इराच्या आई. मग आता गौतमी म्हणते, नीट चालत जा जरा. आता असं म्हणून बयो पुढे निघून गेली आहे, म्हणजे काही बोलत नाही बयो तिच्याशी. मग आता ही गौतमी पुन्हा मनात असा वाईट विचार आणते, कर कर किती अभ्यास करायचा आहे ना कर, पण त्याचा काही परिणाम होणार नाही आहे. तर सौदामिनी इकडे दुष्यंतला म्हणत असते, दुष्यंत तुला कळतंय का तू काय बोलतोय? तेवढ्या तिथे गौतमी येते आणि सौदामिनी चिडते तिच्यावर, तू कशाला आली आहेस इथे? आता सध्या तुझ्या बिझनेसबद्दल काहीही डिस्कशन होणार नाही, तू जाऊ शकतेस. गौतमी म्हणते, मॅडम मी तुम्हाला सरस्वती भारतीला म्हणजे या तुमच्या क्लिनिकमधून हाकलण्यासाठी एक आयडिया सांगायला आली आहे. आता सौदामिनी म्हणते, काय तू आली आहेस? आता सौ गौतमी म्हणते, हो खूप चांगली आयडिया घेऊन आली आहे मी. तर आता लगेच हसायला लागते सौदामिनी आणि म्हणते, अरे वा, तुम्हाला दोघांना फारच घाई झाली आहे त्या सरस्वती भारतीला इथून हाकलवण्याची. दोन दोन आयडिया घेऊन आलात तुम्ही, एक तुझी काय एक ह्याची काय. आता दुष्यंत म्हणतो, ॲक्च्युली ही आमच्या दोघांचीच आयडिया आहे. गौतमी म्हणते, तुझी कधी झाली? ही मी तुला सांगितली होती ना. आता दुष्यंत म्हणतो, अगं तेच ते तेच ठरलं होतं ना, तेच सांगतोय मी. गौतमी म्हणते, नाही आता प्लॅन चेंज झाला आहे. दुष्यंत म्हणतो, अगं काल रात्रीच तर बोललीस ना तुम्हाला हे करायचं आहे सगळं म्हणून. गौतमी म्हणते, आपण जेव्हा स्वयंपाक कराय करतो तेव्हा लगेच जेवतो का, असं काहीतरी पांचट उदाहरण देते ती. मग आता लगेच ही सौदामिनी चिडते आणि म्हणते, तुम्ही दोघं जण जरा शांत बसणार आहात का? तुमची शब्दांची फेकाफेक नंतर करा, आधी काय आयडिया आहे ती सांगा. मग आता गौतमी म्हणते, आयडिया सेमच आहे, फक्त पेशंट दगावणार तो त्या बयोच्या क्लिनिकमध्ये, ह्या क्लिनिकमध्ये नाही. अहो इथे जर पेशंट दगावला तर तुमच्या हॉस्पिटलची बदनामी होईल ना. लगेच पोटे सर म्हणतात, हो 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 मला तेच तेच म्हणायचं होतं. सौदामिनी म्हणते, बघ दुष्यंत, तू डीन असून गौतमीने या गोष्टीचा विचार केला, काय कामाचा नाही आहेस रे तू. गौतमी म्हणते, आपण पेशंट तिथेच दगवायचा आणि सगळा आळ त्या बयोवरच घालायचा. काय दाखवतात प्रेक्षकांनो, बायकांना दुसरी काही कामं नसतात का? अशी फालतू प्लॅनिंग आणि प्लॉटिंग करतात का आपल्या बायका? खरं तर ना काही काही गोष्टींचा अतिरेक करतात मालिकेमध्ये. मी फक्त आपल्या बयोबद्दलच नाही सांगत आहे, इन जनरल मी सगळ्याच मालिकांबद्दल बोलतीये. असं एवढं विघातक दाखवायची गरजच नाही ना. ज्या बिझनेस वुमन असतात त्यांना काही दुसरी कामं धामं नाही आहे का? असं कोणी प्लॅनिंग प्लॉटिंग करतं का? तर इथे तर हा रिव्ह्यू पूर्ण झाला आहे, पण आता पुढे आपण बघतोय ही सौदामिनी म्हणते, तुम्ही काही करा त्या सरस्वती भारतीला हकलवून लावा, पण असं वाटतंय मला दुष्यंत कदाचित मदत करतील. हे असं काही पण मारामारी वगैरे हे दाखवलं ना प्रेक्षकांनो, ते सांगावंसं नाही वाटत हो, खूपच कंटाळवाणं वाटतं मग. असो, पण माझ्या एफर्टसाठी एखादा लाईक द्यायला आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका हं. धन्यवाद.